तर जय शिवराय मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या ओम जगताप टेक या चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण हेच मित्रांनो, भरपूर जणांना प्रॉब्लेम येतो. काय प्रॉब्लेम येतो तर आपल्याकडे ATM असतं, पण ATM मधून जर पैसेच जर काढता येत नाही आले तर काय उपयोग आहे ATMचा. तर या व्हिडिओ बनवायचा उद्देश असा आहे की माझ्याकडे एक माझा मित्र आला, तर तो श्रीरामपूरवरून आलेला आहे मित्रांनो. तर बघा आता तो काय बोलतो.
तर मला ATM मधून पैसे काढता येत नाही, त्याची प्रोसेस काय?
तर बघा आता हे ATM आहे मित्रांनो, आता हे SBIचं ATM आहे. तर हा आलेला आहे श्रीरामपूरवरून, तर याला पैसे काढायचे. तर आता इथं जवळपास कुठं कोळपेवाडीला ATM आहे, आमच्या जवळ इकडं कोळपेवाडी आहे, तिथं आता ATM आहे. तर आता मी तिथं जाऊन तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवत आहे मराठीमध्ये. तर मित्रांनो, हे हसायची गोष्ट नाही की ग्रामीण भागामध्ये असे भरपूर जण आहे, आपल्या घरातले आजी आजोबा असतील त्यांना पैसे काढता येत नाही. तर आता तुम्हाला पैसे काढता येणार आहे, कारण ओम जगताप आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ घेऊन आला आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर बघा आता मी साईला घेऊन चाललेलो आहे कोळपेवाडीला. तर तुम्हाला मी सांगितलं की आमचं ATM कोळपेवाडीमध्ये आहे. तर आता मी साईला घेऊन चाललो आहे कोळपेवाडीला. तर बघा आता हे ATM आता इथं बघू शकता तुम्ही. तर आता ATMमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघा की मशीन कसं असतं आणि मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे मित्रा, कारण मराठीमध्ये हा व्हिडिओ मी अवेलेबल केला आहे. तर भरपूर आजी आजोबा असतील त्यांना आता प्रॉब्लेम येणार नाही. तर पैसे कसे काढायचे तर बघा, तर ATM घ्यायचं सर्वात प्रथम मित्रांनो. आता ATM असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर ATM असं घ्यायचं आणि जिथे तो बारकोड लावलेला असतो वरचा, तो बघा आता तो बारकोड त्या साईडने ATM आतमध्ये प्रेस करून द्यायचं. तर उलटं आहे की चेक करायचं एकदा, तर सरळ असं चेक करायचं आणि ATM press करून द्यायचं आतमध्ये. तर प्रेस केल्यानंतर बघा स्क्रीनवर काय दिसते आता.
Please do not remove your card until prompted.
तर इथं खूप मेसेज वगैरे येतात आणि त्यानंतर आता ते सिलेक्ट करायची लँग्वेज, तर इंग्लिश सिलेक्ट करतो मित्रांनो मी. तर बघा इंग्लिश, हिंदी, मराठी कोणची पण सिलेक्ट करू शकतो. इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर इथं प्लीज एंटर your pin. तर आता हा पिन कोणाला शेअर करायचा नाही मित्रांनो, पिन एकदम गुपचूप टाकायचा आपला. पिन टाकल्यानंतर कंटिन्यू करायचं सरळ, आणि कंटिन्यू केल्यानंतर आता आपण बॅलन्स इन्क्वायरी करणार आहे पहिले, कॅश विड्रॉ नंतर करू. बॅलन्स इन्क्वायरी का बरं मित्रांनो, कारण पहिले चेकआउट करून घ्या तुमच्या अकाउंटमध्ये खरंच पैसे आहे की नाही. कारण जर पैसे नसेल तर पैसे निघणार नाही, नंतर उगाच मला नावं ठेवशाल की पैसे निघत नाही आहे, असं झालं तसं झालं. तर बघा त्याच्यावर बॅलन्स इन्क्वायरी करायची सर्वात प्रथम. आणि यानंतर आता बघा काय आलं आहे, करंट सेव्हिंग आणि क्रेडिट. तर आता सेव्हिंग अकाउंट असतं मित्रांनो, शक्यतो जास्त करून सेव्हिंग असतं. सेव्हिंगवर क्लिक करायचं. सेव्हिंगवर क्लिक केल्यानंतर इथे बघा वुड you like a receipt, तर रिसिप्ट तुम्हाला लागते का, तर यस करायचं मित्रांनो.
Your transaction is being processed.
भरपूर लोक असं आहे की रिसिप्ट घेती नाही, तर रिसिप्ट घेण्याचा प्रयत्न करत जा मित्रांनो.
Please wait.
तर बघा please wait while your transaction is being process.
केली जाते.
तर आता स्लिप येते. तर बघा अशी ही रिसिप्ट असते मित्रांनो. तर ही रिसिप्ट घेत चला. तर आता इथं बघा बॅलन्स दाखवलेला आहे, 407 रुपये बॅलन्स आहे मित्रांनो. तर आता आपण 100 रुपये इझिली विड्रॉ करू शकतो, काढू शकतो. तर बघा आता ATM परत घातलेला आहे. त्यानंतर बघा आता इथे इंग्लिश सिलेक्ट करूया आपण, तुम्ही मराठी पण सिलेक्ट करू शकता. इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर प्लीज एंटर your pin.
तर आता परत आपल्याला पिन टाकायचा आहे. पिन नीट टाका मित्रांनो, जो जनरेट केला तोच टाका आणि कंटिन्यू करायचं. आणि आता इथं त्याच्यानंतर आता इथं कोणचं करायचं, कॅश विड्रॉ घ्यायचं मित्रांनो, कारण आपल्याला पैसे काढायचे आणि सेविंग घ्यायचं. तर आज इथं एंटर काय करायचं, आता किती पैसे आपल्याला काढायचे ते इथं एंटर करायचं. तर आता मी 100 रुपये काढणार आहे.
Your transaction is being processed.
तर बघा done केलं. त्याच्यानंतर आता इथं बघा, आता आमचा साई आता कसा कॅश घेतो बघा.
Please take your cash.
तर बघा मित्रांनो, पैसे आलेले आहे आणि साईला मी प्रोसेस दाखवली आहे की पैसे कसे काढता. तर बघा हा आनंद बघा त्याच्या चेहऱ्यावरचा. श्रामपूरवरून मुलगा चक्क, मी आश्चर्य आहे मित्रांनो, आश्चर्य वाटतंय की एवढा श्रामपूरवरून मुलगा माझ्याकडे आला. तर हा व्हिडिओ म्हटलं बाकीच्या लोकांना पण कळू द्या की कसं काय पैसे निघतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा. हे बघा कसं करतोय मित्रांनो, एकदम सबस्क्राईब करा असं बोलतोय तो. तर किती खुश आहे मित्रांनो बघा तो. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा मित्रांनो. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.